तुमचा मुलगा अजित राजकारणात येऊन 9 वर्ष झाली. त्याने या 9 वर्षात त्याने नेमके कोणते समाजहिताचे काम केले ते एकदा जनतेला सांगूनच टाका, मग अनिल भाऊंच्या मुलांच्यावर टीका करा, असे सडेतोड प्रत्युत्तर प्रभाग क्रमांक 11चे शिवसेनेचे उमेदवार अमर शितोळे यांनी अशोक गायकवाड यांना दिले. प्रभाग क्रमांक 8 आणि प्रभाग क्रमांक 11च्या प्रचार शुभारंभ प्रसंगी अमर शितोळे बोलत होते. विरोधकांनी विटा शहरात समाजहिताचे कोणतेही काम केले नाही अशी अशोक गायकवाड यांनी अनिल भाऊंच्या मुलांच्यावर टीका केली होती. त्याला अमर शितोळे यांनी प्रत्युत्तर दिले.
अशोक भाऊंनी काल आमच्यावरती टीका केली, लोकहिताचं काय काम केलंय ते सांगावं. उलट माझा तुम्हाला असा प्रश्न आहे, तुमचे चिरंजीव आणि मी एकाच वेळेला 2016 मध्ये नगरसेवक झालो, एकाच वेळेला सभागृहात गेलो. मी अनिल भाऊंच्या मदतीने मी माझ्या प्रभागात तब्बल 16 कोटीची कामं करू शकलो. सतत लोकांच्या हिताची कामं, लोकहिताची कामं, लोकांना मदत करत राहिलो. तुमच्या चिरंजीवाने प्रभागामध्ये किती कामं केली तुम्हाला मोजता तरी येतील का? हाताच्या बोटावर मोजण्या इतपत तुम्ही कामं केली. तुम्ही लोकहिताची कामं काय केली? निवडणूक आल्यावर प्रभागात लोकांना किती वेळा भेटला? तुम्ही प्रभागात तरी गेला का? याचं उत्तर भाऊंनी द्यावं.